बातमी आहे उबाठा गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आंबेगाव तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केल्याची. मागील वर्षी झालेल्या अवकाळी पावसामुळे सातगाव पठार भागातील शेतकऱ्यांची दोन पिके वाया गेली होती. त्यानंतर आता पुन्हा मोठ्या प्रमाणात झालेल्या गारपिटी व अवकाळी पावसामुळे येथील शेतकऱ्यांची कांदा, ज्वारी, बटाटा व इतर पिके पूर्णपणे नष्ट झाली असून येथील शेतकऱ्यांनी सरसकट पीक कर्जमाफी व्हावी अशी मागणी शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांच्याकडे केली असून शेतकऱ्यांनी केलेली सरसकट कर्जमाफी मागणीसाठी शिवसेना शासन दरबारी पाठपुरावा करेल असे आश्वासन शिवसेना उपनेत्या व प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी शेतकऱ्यांना दिले. आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठार भागातील कुदळवाडी, कोल्हारवाडी, भावडी, थुगाव, कुरवंडी आदी गावचा पीक पाहणी दौरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. या बातमीचे काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी दिलीप धुमाळ यांनी.
दुष्काळ परिस्थिती त्याच्यामध्ये काय निर्णय घेऊन दुष्काळ जाहीर करण्यात आला आणि त्याच्यामध्ये कर्जाचं पुनर्गठन ठरलं. तर आपलं म्हणणं शेतकऱ्यांचं आहे, तुम्ही पुनर्गठन नको, दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक दुष्काळामध्ये समाविष्ट करून कर्जाचं पुनर्गठन करायचं आणि आता दुसऱ्या बाजूला हे जे प्रचंड नुकसान झालेलं आहे तर शासनाला हा एक वेगळ्या प्रकारचा निर्णय घ्यावा लागेल का दुष्काळी परिस्थितीत ही अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान आहे, त्यामुळे ते सरसकट माफ करण्याशिवाय पर्याय नाही. ज्या प-
सरसकट पीक कर्ज माफच करावं लागेल, कारण या पिकाच्या भरोश्यावरच त्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि ज्या पिकाच्या भरोश्यावर कर्ज घेतलंय ते पीकच जर आता अवकाळीने सगळं गेलेलं असेल तर ते कर्ज कुठून भरणार?
ज्या परिसरात गारपीट झाले किमान येस गेले, बरोबर.
त्यामुळे अं, निश्चितपणे सरसकट कर्जमाफी ही मागणी तर प्रधान मागणी असलीच पाहिजे आणि आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्याही वतीने हीच मागणी करत आहोत किंबहुना विधिमंडळात सुद्धा याच्यावरच आपण अं, म्हणजे तेवढी वेळ येऊ नये, सरकारने तेवढी वेळ वा- आणण्याच्या आधीच हा प्रश्न निकाली लागावा अशी अपेक्षा असेल. पण तरी सुद्धा सभागृहाच्या आतली आणि सभागृहाच्या बाहेरची शेतकऱ्यांसोबतच्या या लढाईसाठी आम्ही कटिबद्ध असणार आहोत आणि सोबत असणार आहोत.
सरसकट आहे ना बरं का मॅडम, सरसकट पीक अ, कर्ज माफ झालं पाहिजे सातगाव पठार भागातलं. ही शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे इथं की आता हे नुकसानीचे पंचनामे बद झाले, त्याच्यामध्ये येतात न येतात त्याच्यापेक्षा सरसकट अ, शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ झाले पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे.
आणि मॅडम आमचा जो प्रश्न आहे कलमडचा तो मार्गी लावा तुम्ही प्रयत्न करा, कारण आतापर्यंत खूप बोलता बळी पडले, कारण आम्हाला म्हणजे काय परिस्थिती आमच्या आम्हाला माहिती आहे.
आणि
आता पुढल्या महिन्यापासून आम्हाला टँकर चालू करायला लागणार आहे.
आमदार खासदार आमचा असून आतापर्यंत आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांनी.
आता मग सत्तेत हे करा ना म्हणून आणा पाणी, तुम्हाला दोघांना पठार पाणी येते.
आणि मॅडम दुसरं बरं का मॅडम,
मग आधी काय सत्तेत नव्हते काय ते?
दोघं सत्तेत आणा पाणी. अहो, आता नवीन सत्तेत आले, आणा म्हणा पाणी.
सातगाव पठार भागामध्ये पंचवीस ते तीस वर्षापूर्वी साडेतीनशे कुटुंबांना पंचवीस ते तीस वर्षापूर्वी साडेतीनशे कुटुंबांना सिलिंग लागलं होतं. मूळ पुरुष, त्यांची पत्नी आणि मुलं ही संख्या आज धरून साडे सातगाव पठारावर चार ते पाच हजार लोक सिलिंगग्रस्त झालेले आहेत. सातगाव पठारामधले सिलिंगग्रस्तांची लो- लोकसंख्येच्या तुलनेमध्ये प्रमाण तीस ते तीस ते चाळीस टक्के त्या लोकांची मागणी आहे की प्रामुख्याने सातगाव पठार भागामध्ये कलमोडीचं सिलिंग हटवा, याबद्दल आपण काय करणार?
नाही, कलमोडीच्या संबंधाने मला वाटतंय मंत्री महोदय वळसे पाटलांनी खूप वेळेला आपलं म्हणणं मांडलंय. आता त्यांचा असंही एक नवा युक्तिवाद आहे की फक्त तो प्रश्न सोडवण्यासाठीच त्यांनी आता सत्तांतर केले, पक्षांतर केले. तर मला वाटतं की पस्तीस वर्ष झालं लोक चांगुलपणावर विश्वास ठेवत आहेत, तर त्यांनीही त्या चांगुलपणाचं काहीतरी चीज केलं पाहिजे, काहीतरी त्यात केलं पाहिजे. कारण चास कमान असेल किंवा कलमोडी असेल, त्या सगळ्यांमध्ये इथल्या लोकांना त्यामुळे म्हणजे नुसती माणसं त्या क्षेत्रात येतात असं सांगितलं जाते, पण प्रत्यक्ष लाभ काही त्या लोकांना मिळत नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की कलमोडीचं जे क्षेत्र आहे ते ओलिताखाली आणणं ही जबाबदारी सरकार दरबारचे मंत्री म्हणून, कारण सन्माननीय दिलीप वळसे पाटील हे आज सत्तेत आहेत असं नाही, गेले तीस पस्तीस वर्ष ते सत्तेतच आहेत आणि ते क्लास पोस्ट आणि क्रीम पोस्टलाच आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून हा प्रश्न म्हणजे मला असा भ्रम होता माझा इथे येईपर्यंत की इथे खूपच चांगली परिस्थिती असेल, वळसे पाटलांचा एरिया म्हणजे काय सगळं असं नंदनवन असेल असं वाटलं की मला जागोजाग पॉली हाऊसच बघायला मिळते. इथे प्रत्यक्ष आल्यावर मात्र परिस्थिती काहीशी वेगळी दिसते आणि हे विदारक चित्र आहे. पण तुर्तास तरी मला वाटतं सरसकट पीक कर्ज माफीची जी मागणी आहे ती मागणी करणं आणि पीक विम्याच्या डेट्स वाढवणं हे जास्त गरजेचं आहे. कारण आजच्या आज काही एवढ्या सगळ्या पाहणी आणि एवढं सगळं ऑनलाईन सबमिशन करणं काही शक्य नाही आहे. सो त्याचा सुद्धा विचार करायला पाहिजे आपण.
सातगाव
नाही नाही सगळं सगळं म्हणजे मी काय सातगाव पठार म्हणून बोलत नाही.
बरोबर आहे ना, पीकच आलं नाही तर पिकावरचं कर्ज कसं?
हे बघा आता हे शेतकरी हे- हे विचारा काय परिस्थिती, यांनी किती खर्च आलाय.
पुढे पुढे काळीबाई,
पुढे पुढे
खर्च आहे. काल सुद्धा आम्ही सल्फर मारले पण काहीच उपयोग आहे. बघा तुम्ही, कालच मारले आम्ही, दुसरं खत मारले, आतापर्यंत चार खत चार औषधं मारले, काही उपयोग नाही. तुकडं पडले आता हे डाग पडले, ही काही पात उठणार नाही आणि हे इथंच जागेवरच आता स्टॉप झाले, त्याची वाढच होणार नाही. मग आता काय करायचं आम्ही एवढ्या
तुम्ही किती मेहनत केली, किती खर्च आला सांगा.
रात्र आणि लाईटीचा प्रॉब्लेम असतो, तीन दिवस दिवसभरात लाईट असते. आता शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवसापैकी फक्त बारा तास लाईट चालत असत दिवसभरात, इतक्या वेळा लाईट जाते आणि आम्ही रात्रीचं पाणी भरतो.
आम्हाला दिवसा नाही, रात्रीची लाईट सोडतात.
वाघाची भीती, आम्ही बाया माणूस असून सुद्धा रात्रीचं पाणी भरतो. काय करायचं आम्ही?
आमचा आता होत ताई सातगाव पठार वंचित राहिलेला आहे आंबेगाव तालुक्यात.
अशा परिस्थितीत महिला रात्रीचं पाणी भरतात.
एवढ्या अवघड याच्यात करून अशी परिस्थिती आली, आम्हाला काय करायचं?
रोहिदास भाऊ, बटाटा पिकाचा समावेश विमा- पीक विमा योजनेत करायचं सांगा ना. बटाटा पीक पी- अं, विमा योजनेत घेण्याचं आहे.
फायदा काय आम्हाला?
बटाट्याचं पीक तिकडे बघायला जाणार.
अं, नाही मॅडम, हे हे आताचं पीक उन्हाळी पीक, पावसाळी पीक आमचं सातगाव पठार पट्ट्याचं मेन पीक, हुकमी पीक. आतापर्यंत जो पठार सातगाव पठारावरचा शेतकरी अं, या कालखंडामध्ये म्हणजे चांगल्या परिस्थितीमध्ये आला होता, तेच पीक आता सध्या अडचणीत आलेलं आहे. दोन तीन वर्ष आणि कोरोना संपल्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये तरी थोडी अडचण आली नाही, परंतु कोरोना जसा संपला तसा ह्या दुसऱ्या सरकार इतक्या अडचणी तीनही वर्ष दोनही वर्ष आपले याचं खरीपचं रब्बीचं बटाटा, पावसाळी बटाटा एकही पैसा झाला नाही शेतकऱ्यांना.
आणि नुकसान झालं ना, वि- विमा योजनेत नसल्यामुळे त्याचे काही पैसे भेटत नाही.
पवार साहेबांपर्यंत
नाही नाही हे सवाई
ना कमीत कमी चाळीस टक्के क्षेत्र म्हणायचं, तीस ते
चाळीस टक्के असेल, साठ टक्के ज्वारी आहे.
हा,
साठ टक्के ज्वारी आणि चाळीस टक्के
कांदा. तीन हजार एकर आहे कांदा.
ताई लय खर्च आहे या ज्वा- हे कांदे लावायला चारशे रुपये मजुरी आहे लावायला. बघा ना तुम्ही आता याचे काय हे वा- याची वाढच होणार नाही. हे ना मोडून गेलेत ना, हे अशीच वाढणार, अशीच राहणार.
नाही नाही, पात ठेसलेच नाही रे बा.
नाही, नाही, वाढ कुठली त्याची आता?
ते संपलं.
इथं काय नाही, इथं गारपीट थोडी कमी झाली, त्या मूळच्या पट्ट्यामध्ये तर कांद्याचाच सापड झाले ते लोकांना आता काढायला सुरुवात
गारांनी ना शाळूचं ताट लाल झालेले, एवढे गारा पडलेले तुम्हाला दाखवतो आता आपल्या तिथे. आणि तुम्ही पठाराचा विषय ना, आमचा खेड तालुक्याचा विषय राहतोय ना, आम्ही आम्ही काय वंचित आहे.
ऐका, आम्ही आठ शेतकरी, आम्हाला वीस वीस हजार रुपये येऊन ऑनलाईन खेडला सहा महिने आम्ही हेलपाट मारतोय, आमचे पैसे आमच्या खात्यावर जमा होत नाही आता सध्या.
हा. तरी पैसे भेटले महसूल खात्याकडे पडून आहेत पैसे. आम्ही स्वरूपात
आम्ही आठ शेतकरी आहे, दररोज जातोय, कोणाला वीस हजार आहे, कोणाला वी- पंधरा हजार आहे, आमचं पैसे ते म्हणत नाही लगेच नाही, आम्ही दहा हजार हेलपाट मारले.
पण एक रुपयात विमा मिळायला म्हणते कुणाला
नाही भेटलं फक्त आम्ही कालपासून
कुठं काय फायदा कोणाला?
आणि
लाईन लावली, काही भेटलं नाही.
एक शेतकरी दाखवून दे बा, एक रुपयाचा याला विमा भेटला.
पैसे खात्यावर जमा दिसतात पण आम्हाला सोडते नाही ते पैसे खेड तालुक्यात.
एक रुपया विम्यात फक्त जाहिराती.
हे फक्त बघून जातात, देखाव करतात, झालं का देखाव करणार, बघून जाणार, सर्वे करणार, येतं येतं आणि एक आठ पंधरा दिवस झालं का शेतकऱ्याला आहे तीच परिस्थिती, काही भेटत नाही.
गेल्या वर्षी कांद्याचे अनुदान आले ते सुद्धा अजून नाही.
आणि एक विषय म्हणजे पठारावर जेवढं क्षेत्र आहे ते खेड तालुक्यात आहे, त्या सर्वांनाही ते नुकसान भरपाई भेटली पाहिजे. कोणत्याही
आमचं पैसे येऊन पैसे मिळाले, आम्ही आठ आठ हेलपाट मारले.
काही शेतकरी पीक पाणी
आम्हाला शक्यतो आम्हाला पीक कर्ज माफ केलं तर आम्हाला एवढं आमचा सातबारा कोरा करून द्या.
बरं का, इथून पलीकडे आंबेगाव आहे, इथून इकडे खेड तालुका आहे.
आम्हाला
पण त्यात पत्ती सोडून जाणार.
कांदा सडतो ना खाली, पाणी गेलं की कांदा
या पत्तीवरच खाली जातो ना
या सगळ्या गारा
कांदा का सोडून जातो. हे पांढरे जे डाग पडले ना, सगळे गाराचे.
गाराचा मार आला.
आणि एकरी पन्नास ते साठ हजार रुपये.
ताई पुढे या जरा. राहू दे, राहू दे.
आणि
हो, राहू दे, हो, नाही नाही, राहू दे, राहू दे. थोडं मागे मागे थोडं.
एवढं खर्च लावगडी पोचून तर काढणी पोतर येतो. आता हे तर काढणे ते हे कांदे आता संपून गेले, हे सगळं नुकसानीतच झालं का.
आणि सतत तीन वर्ष बटाट्याच्या अडचणीमध्ये सापडलेला शेतकरी सातगाव पठार.
आणि हे आता तलाठी आणि ग्रामसेवक काय बोलतात,
याच्यात जवळजवळ आमच्या कुदळवाडीचं क्षेत्र आहे तीनशे एकर, तीनशे एकर क्षेत्र आहे. आंबेगाव तालुक्यात कायम नुकसान भरपाई येते, कारण ती हा पठारावरती भाग आल्यामुळं इथं काय पाण्याचं साधन नाही. काही नुकसान आलं तर ते पटकनी नुकसान भरपाई याच्यात येते, आंबेगावात येते. पण हे खेड तालुक्यात असल्यामुळं आम्हाला काही नुकसान भरपाई इथून पाठीमागे नाही आली आणि आजपर्यंत कोणतीच नुकसान भरपाई आलेली नाही.
पीक विम्याचं काय?
पीक विम्याचं आता
अहो, पाच वर्ष आम्ही पीक विमा काढतो, काहीच नाही.
आणि हे पठारावर भाग येतो आणि या खेड तालुक्यात असल्यामुळं
पैसे जमाच नाही झाले.
आंबेगाव तालुक्यात
काही आमचं काही नाही, आम्हाला फक्त
आम्हाला माग नुकसान भरपाई आली तर ती परत
आम्हाला नुकसान भरपाई नको. आम्हाला जे आता सध्या जे
फसवी आश्वासन आहे सगळी.
विषय असा आहे,
आमची सगळी शेतकऱ्यांची मागणी आहे.
दुसरा विषय असा आहे, समजा एकर भरला खर्च होतोय पन्नास साठ हजार रुपये आणि नुकसान भरपाई
ताई, आमचं सर्वसामान्य शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, जे आम्हाला ही तुटपुंजी जी आठ नऊ हजार रुपये एकरी येतात, आमची जी सध्या पीक कर्ज जे आम्ही शेतकऱ्यांनी गोरगरिबांनी काढले, हे जरी आम्हाला माफ झालं तरी आम्हाला आम्ही खुश आहे. सर्वांची सातबारे आमचे कोरे करा, पीक कर्ज काढलेलं आमचं सगळं.
सातगाव पठाराचा विषय
आणि आता तलाठी ग्रामसेवक म्हणतात की तुम्हाला ज्वारी भेटणार नाही. आमचे कांदे कमीत कमी एक दहा एकर मधून एखाद एकर कांदे असतात, फक्त ज्वारी ज्वारीचं प्रमाण जास्त असतं ना. आता ते म्हणतात की फॉर्म देताना ज्वारी भेटणार नाही, आणि आता ऑनलाईन करतोय तर सा वरून ते साईटच बंद आहे. आता आम्हाला आजची मुदत दिली, कशी काय मुदत वाढून दे, साईट बंद आहे, ते म्हणतात आज होणार नाही, आणि आजचीच मुदत दिली फॉर्म जमा करायची.
सर्व्हर डाऊन आहेत, काही वेळेला का कामगार संपावर आहेत, अनेक अडचणी येतात त्या.
पाणी आपण ऑनलाईन लावायची, ऑनलाईन नाही लागली की हे नाही होत.
ऑनलाईन करून द्यायची, आणि ते पण ज्वारीचे फुट आम्ही काढून पाठवून म्हणजे ज्वारीचे चालणार नाही, कांद्याचे आणि बटाट्याचे भेटते. आमच्याकडे कोरडो आहे, आमच्याकडे जास्त करून ज्वारीचं प्रमाण आहे, पण ते म्हणले ज्वारी भेटणार नाही.
ज्वारी आणि ऊस दोन्ही पण.
ऊस नाही आमच्याकडे, आमच्याकडे कोरडं,
पाण्याचं साधनच नाही,
पाणी नाही आमच्याकडे.
सातगाव पठार पूर्णपणे कोरडा आहे.
आणि आम्हाला कांद्याची पण आम्ही एवढा एकरी कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये आमचा खर्च आलेला आहे. आम्हाला काहीतरी भरपाई द्यावी आम्हाला. हे
महाराष्ट्र सर्व डिजिटल आणि प्रिंट माध्यमांचे प्रतिनिधी, आज खरं तर ही एक वेगळी पत्रकार परिषद होती. आपण शेतात बोलतोय, सगळेजण वावरात बोलतोय. पुणे उत्तर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आमचे श्री सुरेशजी भोर, तद्वतच राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय देवदत्तजी निकम, या गावच्या सरपंच मनीषाताई, पोलीस पाटील ताई आणि सगळे एकूण शेतकरी ग्रामस्थ असे सगळे इथे उपस्थित आहेत.
मनीषा
आज आम्ही सन्मान्य पक्षप्रमुखांच्या आदेशाने शेतकऱ्यांशी बोलण्यासाठी त्यांच्या बांधावर पीक पाहणी करण्यासाठी म्हणून आलो होतो. त्यामध्ये विशेषतः कुदळेवाडी, कोल्हारवाडी, थुगाव, कुरवंडी, भावडी अशा वेगवेगळ्या गावातून पीक पाहणी केली. त्यातली जी प्रमुख पीक पाहणी होती, महत्त्वाचं कांदा पीक. कांद्याचं क्षेत्र इथं दोन ते तीन हजार एकरचं क्षेत्र आहे. एकरी साठ ते सत्तर हजार रुपये शेतकऱ्याला खर्च येतोय, परंतु सगळी कांद्याची पात मोडून पडली आहे, ज्यामुळे आता तो कांदा वाढणे शक्य नाही. उलट मोडलेल्या पातीतनं जर खाली पावसाचं पाणी गेलं तर कांदा सगळा जमिनीत नासून जाईल, सडेल अशी परिस्थिती आहे. तीच गत ज्वारी पिकाची आहे. ज्वारीची सगळी ताटवी काळवंडलेली आहेत, ज्वारी आडवी पडली आहे आणि त्या म्हणजे ज्वारीचं पीक तर हाती लागतच नाही, पण कडबा जनावरांसाठी म्हटलं तर तेही होणार नाही, कारण गारांचा मारा आणि पाणी इतकं लागले की ते सगळं जे पीक आहे ते सडून गेलेलं आहे. तिसरं, इथं आपण आता बटाट्याच्या रानामध्ये बसलेलो आहोत. ह्या सगळा जो बटाट्याचा पट्टा आहे, विशेषतः या पट्ट्यातला बटाटा हा सगळीकडे वेफर्स इंडस्ट्रीजसाठी पुरवला जाणारा बटाटा आहे. विशेषतः तो पावसाळी बटाटा असतो, परंतु आत्ता हाही बटाटा अजिबात म्हणजे आपण बघू शकाल की एका बटाट्याला किमान एक आठ ते नऊ बटाटे, आठ ते नऊ फळं आलं पाहिजे. ही दोन फळं आहेत आणि ती दोन्हीच्या दोन्ही खराब झालेली आहेत. किंवा काही ठिकाणी जर चांगलं फळ आले तर इतका छोटा बटाटा की जो भरलेलाच नाहीये. आता इथे सुद्धा एकरी साठ सत्तर हजार रुपयाचा लोकांचा खर्च आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या बद्दल सरकारचं धोरण काय आहे? तर सरकारचं धोरण असं आहे की आम्ही पीक नुकसान देतोय पण त्याच्यातनं ज्वारी वगळली जाईल. आमची सरकारला विनंती असेल, कृपया कृषी मंत्री आणि कृषी मंत्रालय, कृषी सचिव या सगळ्यांनी जरा अभ्यास करावा आणि केंद्राचं कृषी धोरण काय आहे ते तपासावं. केंद्राच्या कृषी धोरणामध्ये सरळ सरळ हे वर्ष हे भारतीय कृषीचं मिलिट इयर म्हणून जाहीर केलेलं आहे, तृणधान्य वर्ष, आणि मिलिट इयरमध्ये ज्वारी हे प्रमुख पीक आहे. जर तुम्ही मिलिट इयर जाहीर केलेला असेल तर ज्वारीसाठी वेगळ्या सेवा सुविधा सवलती असायलाच हव्यात, परंतु नुकसान भरपाईतनं नेमकं तुम्ही ज्वारी वगळता हा अन्याय आहे. दुसरी गोष्ट अशी की या पठारातल्या अनेक शेतकऱ्यांशी बोलल्यानंतर लक्षात येतं, मागच्या वर्षीची दोन्ही पिकं हातची निघून गेली आहेत. फेब्रुवारीमध्ये अवकाळी झाली, नंतर चक्रीवादळाचा फटका बसला, आता पुन्हा या पिकाला अवकाळीचा फटका बसलेला आहे. सातत्याने त्रासलेला हा जो शेतकरी आहे, या शेतकऱ्यांची एक माफक मागणी आहे की आम्ही पिकामध्ये गुंतवणूकच यासाठी केली होती की हे पीक आलं तर आमच्या हाती काही लागेल आणि त्यासाठी त्यांनी पीक कर्ज काढलेलं होतं. परंतु आता जर पीकच राहिलं नाही तर पीक कर्ज कसं काय फेडणार? त्यामुळे जी प्रमुख मागणी या शेतकऱ्यांची आहे आणि ज्याच्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सरकार दरबारी सुद्धा आम्ही जाहीर मागणी करतोय की या संपूर्ण शेतकऱ्यांची सरसकट, याला दिलं आणि याला नाही असं नाही, सरसकट शेतकऱ्यांच्यासाठीची पीक कर्जमाफी झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे की त्यात त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. दुसरी मागणी आमची अशी आहे की तुम्ही एक जर केंद्र सरकारचं मिलिटियरचं धोरण आहे तर नुकसान भरपाईतनं ज्वारीचं पीक वगळून चालणार नाही, ज्वारीची सुद्धा नुकसान भरपाई त्यात दिली गेली पाहिजे, ती असली पाहिजे. तिसरा जो मुद्दा आहे तो इथल्या पुनर्गठनाचा आहे, पण त्याच्यावर अजून कधी चर्चा करू. परंतु या पट्ट्यातले आमदार महोदय, या पट्ट्यातले सरकार दरबारी असणारे, सरकारसोबत असणारे मंत्री महोदय, ज्यांनी या पट्ट्यातल्या पाणी प्रश्नावर तब्बल पस्तीस वर्ष राजकारण केलं आणि पस्तीस वर्ष राजकारण करत स्वतःची खुर्ची शाबूत ठेवली, त्या सगळ्याच मंडळींना विनंती असेल की कलमोडी धरणाचं पाणी चास कमानमध्ये टाकणार आणि चास कमानचं पाणी लिफ्ट करून तुम्ही पुन्हा ते भावडी आणि या सगळ्या परिसरामध्ये आणणार, हे हे किती दिवस लोकांना सांगत खेळवणार आहात? कारण इथला पाणी प्रश्नही कठीण आहे. कित्येक शेतकरी सांगतात की ताई अजून एक महिन्यानी आम्हाला पाणी प्रश्न आमचा अजून जास्त कठीणातला कठीण होईल. वीज प्रश्न आहे, दिवसाची वीज मिळत नाही. देवेंद्रजींनी फार वीज प्रश्नावरती मोठं आख्यान केलेलं आहे, पण प्रत्यक्ष बांधावर गेल्यावर कळतं की इथल्या शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी मिळतं, कारण रात्रीच वीज येते. काही काही ठिकाणी महिला शेतकरी आहेत आणि महिला शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने काम करायचं, रात्रीला त्या इकडे पाणी द्यायला येतात तेव्हा बिबट्यांचा त्रास होतो. अशा सगळ्या आसमानी आणि सुलतानी संकटांच्या फेऱ्यात अडकलेल्या शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून मी, सुरेश भोर, देवदत्तजी निकम आणि ही सगळी मंडळी आज शेताच्या बांधावर आलेली आहेत आणि तुमच्या समोरच या शेताची पाहणी करावी यासाठीचा हा प्रपंच आहे.